नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी जो प्रसाद म्हणून शिरा बनवतात किंवा आता बाप्पा तर येणारच आहेत, तर त्यांच्यासाठी देखील आपण वेगवेगळ्या प्रकारचे शिऱ्याचे प्रकार करून पाहणार आहोत. तर नैवेद्यासाठी शिरा जो बनवतो त्याचे तो पाहणार आहोत. तर मी इथं केळाचा शिरा बनवलेला आहे आणि एकदम सुटसुटीत असा एकदम मऊ लुसलुशीत म्हणतात ना तसा शिरा बनतो. नक्की या पद्धतीनं करून पहा आणि कशी वाटली रेसिपी देखील नक्की मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला करूया सुरुवात. तर मी ते एका वाटीनं प्रमाण घेतलेलं आहे आणि प्रसादासाठी म्हटल्यानंतर मग सव्वा वाटी या प्रमाणात मी सर्व काही माप घेतलेलं आहे. सुरुवातीला सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक मोठा कोणताही घेतला तरी चालतो, मोठा घेतला तर एकदम सुटसुटीत होतो. माझा जो आहे तो बारीक आहे पण खूप छान झाला होता शिरा. ए तसेच सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी तूप आणि एक केळ घेतलेला आहे मी, कारण मी माझ्या छोट्या वाटीनं माप घेतलेलं त्याच्यामुळे मी एक केळ घेतलेला आहे. जर मोठी वाटी असेल तर तुम्ही त्या जागेला दोन केळ घेतले घेऊ शकता. तर पाहू शकता मी ड्रायफ्रूट जे घेतलेले ते बारीक कट करून घेतलेले आहे. तसंच जे केळ घेतलं होतं ते देखील बारीक चिरून घेतलेलं आहे मी. आणि आता जे सव्वा क सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे त्याच्यातलं मी जवळजवळ अर्धी वाटी तूप पहिल्यांदा पॅनमध्ये टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहे ते व्यवस्थित तळून घ्यायचे सुरुवातीला. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित हलवून ते व्यवस्थित तळून घ्यायचे. म्हणजे पहिलंच तुपामध्ये तळून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर छान असा क्रंची असे ड्रायफ्रूट तयार होतात, म्हणजे खाताना क्रंची एकदम लागतात. त्यासाठी मी सुरुवातीलाच ड्राय तळून घेत आहे आणि त्याची टेस्ट देखील खूप छान लागते तुपात तळल्यामुळे. तर झालेले आहेत आपले ड्रायफ्रूट देखील तळून. तर आपण बाप्पांसाठी तर मोदक बनवतोच, पण एका दिवशी घाई होती, गडबडीत असं प्रसाद काय बनवावा असं समजत नाही, तर पटकन आपल्या डोक्यात पटकन येतं शिरा बनवावं. तर त्याच्यासाठी शिरा तर प्लेनऐवजी तुम्ही असं केळाचा देखील शिरा बनवू शकता, तसेच अननसाचा शिरा बनवू शकता, तसेच सफरचंदाचा शिरा बनवू शकता. असं वेगवेगळ्या प्रकार शिऱ्याचे प्रकार देखील आहेत. तो नैवेद्य म्हणून देखील तुम्ही बनवून ठेवू शकता. तर आता इथं मी जे उरलेलं तूप होतं तर ते देखील सर्व काही मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे पॅनमध्ये. आणि आता त्याच्यातच रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि व्यवस्थित त्याला गुलाबी रंग येईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीनं सतत हलवत राहायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे हा रवा भाजून घ्यायचा आहे.
आणि इथं मी केळ केळं आता रवा भाजताना टाकणार आहे. म्हणजे आता टाकल्यामुळं नंतर केळाचा वास येत नाही किंवा केळं काळं पडतं असं कधी कधी होतं, तर असं इथं अजिबात होणार नाही. तर जवळजवळ पन्नास टक्केपर्यंत रवा भाजला की त्याच्यामध्ये मी जी केळ चिरून घेतलेलं होतं ते देखील त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि ते देखील तुपात आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. म्हणजे नाही त्याचा वास येत आणि नाही ते काळं पडत, प म्हणजे मग समजतही नाही की त्याच्यात आपण केळं टाकलेलं आहे म्हणून. जेव्हा खातो आपण तेव्हा त्याची टेस्ट खूप छान येते, तेव्हा समजतं की बाबा ह्याच्यात काहीतरी मिक्स केलेलं आहे, असं असा शिरा बनतो. कधी कधी काय होतं, शिरा बनल्यानंतर केळं वरून टाकली जातात, तर त्याच्यामुळं काय होतं तर केळं काळी पड काळी पडतात किंवा जास्त वेळ जर शिरा राहिला तर त्याचा वास देखील यायला लागतो. त्याच्यासाठी या पद्धतीनं नक्की करून पहा. अर्धा पन्नास टक्केपर्यंत रवा भाजला की त्याच्यामध्ये आपण जे केळ घेतलेलं आहे ते व्यवस्थित टाकून व्यवस्थित तुपामध्ये परत दहा ते बारा मिनटासाठी कमी गॅसवरती एकदम भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाहू शकता पूर्णपणे केळ त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे, कुठेही केळ दिसत नाही. अशा प्रकारे हा आपला रवा आणि केळ छानपैकी तुपात भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मी दुसरी गॅसवरतीच सव्वा कप दूध आणि सव्वा कप पाणी घेतलेलं होतं आणि ते देखील उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी उकळलं की मग याच्यामध्ये व्यवस्थित भाजलं की याच्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकदम नाही टाकायचं, एकदम टाकलं तर रव्याच्या गुठळ्या वगैरे होतात, त्याच्यासाठी थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मी तर दोन वेळा प्रोसेस केलेलं आहे. तर पहिल्यांदा टाकलं आणि मिक्स करून घेतलं आणि आता जे राहिलेलं होतं ते देखील मी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे याला. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला याला वाफ वाफवण्यासाठी ठेवणार आहोत आपण काही थोडं वेळासाठी. तर याच्यात आत्ताच लगेच साखर मिक्स करायची नाही, त्याला छानपैकी वाफलू द्यायचं, छान असा भाजू शिजू द्यायचा. पाहू शकता रवा आपला फुगलेला आहे, छान असा सुटसुटीत असा झालेला आहे रवा आपला, शिरा म्हणू शकता. तर एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा सर्व काही आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला इथं आता साखर मिक्स साखर टाकणार आहोत आपण. याचं एकच म्हणजे याचा जर शिऱ्याचा जर गोडवा टिकवून ठेवायचा असेल तर साखर नेहमी ला शेवटी टाकायची. याच्यासाठी मी आता याच्यामध्ये जी सव्वा कप साखर घेतली होती ते देखील मिक्स केलेली आहे, याच्यामध्ये टाकलेले आहे आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता पूर्णपणे साखर याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता आपण याला पुन्हा काही वेळासाठी झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे व्यवस्थित साखर देखील त्याच्यामध्ये मिक्स होईल. पाहू शकता साईडून तूप सुटायला लागलेलं आहे आता, म्हणजे आपला शिरा एकदम पर बनलेला आहे, पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. एकदम छान असा शिरा आपला मऊ लुसलुशीत असा शिरा आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट जे आपण तळून घेतलेले होते ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत आपल्याला. वेलची पावडर देखील एकदम शेवटी टाकतात, म्हणजे त्याचा देखील सुगंध खूप छान येतो, खायला देखील टेस्ट खूप छान येते. तसेच याच्यामध्ये जे आपण तळून घेतलेले होते ड्रायफ्रूट ते देखील मिक्स करायचे आहेत, म्हणजे त्याचा जो क्रंचीपणा जो असतो क्रंचीपणा तो तसाच टिकून राहतो. खूप छान असं खाताना दाताखाली ड्रायफ्रूट आले खूप छान असं लागतं. तर अशा प्रकारे हा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कशी जा कशी झाली ही रेसिपी माझी ते. आणि लास्टला मग तुळशीचं पान, तुळशीचं पानाशिवाय प्रसाद अपूर्णच आहे. तुळशीच्या पानाशिवाय प्रसाद हा अपूर्ण असतो, त्याच्यासाठी एक तुळशीचं पान देखील ठेवलेलं आहे किंवा तुम्ही त्याच्यामध्ये देखील तुळशीची पानं घालू शकता, पण मी ह्याच्यावरती ठेवलेलं आहे. पाहू शकता असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. प्रसादासाठी काय आपण घरी देखील असं रोजच्या नाश्त्यामध्ये एका दिवशी बदल वेगळा बदल म्हणूनसाठी असं बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील नक्की बनवून पहा. Thank you for watching.